महाराष्ट्र पाहतोय कुठल्या गोष्टीचं पाठराखण ते करतात तर स्वतःवर वेळ आल्यानंतर समजत त्या गोष्टी काय असतात मला तुम्हाला सांगायचंय प्रकरण जे होत त्याच्यामध्ये मी स्वतः पोलीस आयुक्तांच्या संपर्कात होते आम्ही अहवाल मागून घेतला होता या सगळ्या घटनेचा आणि कोणतीही घटना तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस त्याचा तपास करतात इन्व्हेस्टिगेशनचा हा तपास चार्जशीटच्या माध्यमातून कोर्टात दाखल केला जातो आणि कोर्टाच्या माध्यमातून माननीय न्यायालय निकाल देत असतो ही साधी प्रक्रिया सर्वसामान्य माणसाला माहीत असतं त्याच्यामुळे न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये सुरू असलेल्या प्रत्येक गोष्टीला न्यायप्रविष्ट आपण संविधानाचा सन्मान करतो कायद्याचं पालन करत असतो पण न्यायप्रविष्ट हे सुद्धा शब्दरचना कदाचित ह्या महिलांना की नाही मला माहीत नाही मला तर शंकाच वाटते त्यांच्या सगळ्या एकूण ज्ञानावर न्यायप्रविष्ट असलेल्या केसेस सुद्धा त्या संबंधित पीडितांना घेऊन जाहीरित्या अनेक वेळा यांनी पत्रकार परिषदा घेऊन संबंधित पीडितांना जास्त त्रास दिलाय कारण की आपण त्या महिलेसोबत उभं होऊन लढावं कोर्टाच्या प्रक्रियेमधून कारण की न्यायप्रविष्ट म्हणजे काय की आम्ही संविधानाचा सन्मान करतो न्यायालयीन प्रक्रियेमधून गेला पाहिजे आपल्याला पण तसं न करता अनेक वेळा यांनी अशा अनेक महिला पीडित महिलांचं भांडवल स्वतःच्या राजकारणासाठी केलेलं आहे दुर्दैव आहे की न्यायप्रविष्ट हा शब्दही यांच्या लक्षात येत नाही म्हणून कधीही इतरांच्या घटनेबाबत इतरांच्या केसेस बाबत न्यायप्रविष्ट असलेला शब्दाचा सुद्धा अर्थ न समजलेले हे लोक त्याचं भाडवल करून त्यांनी स्वतःच राजकारण आणि राजकारणाची पोळी बाजून घेतलेले आहे स्वतः वेळ आल्यानंतर वेळेचं बघू कायद्याचं बघू मला आवर्जून सांगायचंय नक्कीच आमचं तर संविधान महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र शासन या सगळ्या माध्यमातून राबवत असलेल्या कायद्याच्या माध्यमातून आमचा विश्वास आहे तो त्यांनी देखील आतापर्यंत जर ठेवलं असता तर अनेकांचे संकट उद्भवत त्यांनी केले ते झाले नाही मॅडम हनी ट्रॅपच्या मुलीच्या गोळक्यामध्ये एक उलटबाजपणाने गाडी घातली सगळ्या घटनांच्या संदर्भात माझी चर्चा होईलस आणि आम्ही स्वतः सगळ्यांचा आम्ही नोंद आमच्याकडे ठेवत असतो आम्ही दखल घेत असतो पण गेल्या वर्षीच्या आणि त्याच्याही पूर्वीच्या म्हणजे दोन वर्षापासून मी सलग मला असं वाटतं तीन चार बैठका या कोल्हापूरमध्ये झाल्यात तीन जनसुनावणी कोल्हापूरमध्ये झालेत प्रत्येक वर्षी मी स्वतः जनसुनावणीला येते त्यामानाने आणि आता यामध्ये एक तफावत कुठेतरी यंत्रणेमध्ये बदल करत असताना निश्चितपणाने जाणवतो एक विश्वास या निमित्तानं मी तुम्हाला देऊ इच्छिते की वर्किंग वुमन साठी आम्ही ज्या आय सी कमिटी केल्या होत्या त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीची नोंद झाली आहे त्याच्याही पुढे जाऊन आम्ही या फॉजच्या कायद्याच्या संदर्भात आता आय सी ऑडिट सुद्धा व्हावं यासाठी सुद्धा सूचना देतोय आणि त्या पद्धतीने सरकारच्याच माध्यमातून जी आर टी सुद्धा प्रोसेस करतोय जेणेकरून खूप चांगल्या पद्धतीची यंत्रणा आपल्याला उपलब्ध करून देता येईल कर या अनुषंगाने या निमित्ताने सामाजिक समस्या निर्माण केलेली आहे आपले इथं जे दोन बाल कल्याण आहे त्यामध्ये पन्नास म्हणजे विदिन संघर्ष मार्ग आहेत आणि ही काल झालेली घटना जी जे अल्पवयीन मुलांची गुन्हेगारी किंवा बेटे ओढली लागतात आणि निर्भया पदक नाही आपण काही आपल्याकडे तक्रार आले असेल तर जरूर सांगा मी आज स्वतः इतर करजीतच्या शाळेत ह्या निर्भया पथक आणि बीट मार्शल सोबतच असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी स्वतः बीट मार्शल आणि दामिनी पथकांबरोबर विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधण्यासाठी जातो आज आम्ही कोल्हापूर मध्ये मी स्वतः शाळेमध्ये जाणार आहे आणि जिथं मला शक्य नाही तिथं आमचे अनेक प्रतिनिधी जाऊन या विद्यार्थ्यांशी संवाद साधतात विशेष म्हणजे त्या ठिकाणी बडी पॉप बीट मार्शल दामिनी पदक यांची सुद्धा मी माहिती घेते तुमच्या माहितीसाठी तुम्हाला पाठवायची असेल तर गेली दहा बारा दिवसामध्ये आम्ही अगदी युद्ध पातळीवरती मोहीम राबवलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामधून माझ्या आयोगाकडून जर आपण माहिती घेतली किंवा माझ्या पेज वरती माहिती घेतली तर आपल्याला सगळीकडे ही यंत्रणा फार ऍक्टिव्हली गेले पंधरा दिवसापासून आम्ही काम करताना दिसतोय आणि हा सगळा पोलीस विभाग त्या त्या शाळेमध्ये येऊन काउन्सिलिंग करतोय आमच्यासाठी ही फार सकारात्मक गोष्ट आहे अजूनही कुठे कमी पडत असेल ता तर जरूर आपल्या सूचना माझ्यापर्यंत पाठवा त्यामध्ये मी स्वतः लक्ष घालून त्यांना सूचना करेन मला वाटतं आमचे पुण्याचे क्राईमचे चे डी सी पी निखिलजी पिंगळे या संपूर्ण घटनेचा तपास करतात आणि आपण सगळ्यांनी सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं की या रेव पार्टी मध्ये ज्या पद्धतीने ड्रग्स गांजा आणि ज्या पद्धतीची ही पार्टी होती एक तर उद्याच्या समाजाचं पवित्र तरुणाईच्या हातामध्ये आहे या तरुणाईला नशेकडे घेऊन जाणाऱ्या या पार्ट्या आणि समाजाला खऱ्या अर्थानं किड लावण्याचं काम या माध्यमातून होत असत केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ड्रग्जच्या विरोधातली मोहीम ही फार प्रखर केलेली आहे मला विश्वास आहे पोलीस याच्यावरती त्या निश्चितपणाने कठोर कारवाई करतीलच पण अशा पद्धतीने फार चुकीच्या घटना घडत असताना आणि त्या राजकीय घरातून घडतात आहेत त्याच्यामुळे पोलीस तर कारवाई करतीलच पण ज्या पक्षाचे याच्यामध्ये लोक आहेत किंवा ज्यांच्या माध्यमातून हे सगळं केलं जात आहे तर ते त्यांच्यावरती सुद्धा कुठेतरी लगाम बसला पाहिजे कारण समाजामध्ये आपण प्रतिनिधित्व करत असताना आपली भूमिका आपलं वर्तन हे समाजाला निश्चित अनुकरण करेल असं असलं पाहिजे असं मला वाटतं अशा पद्धतीचा आरोप देखील होते की हा ट्रॅप सगळा त्यांचा जो काही वाद चालू होता त्या वादातून हा ट्रॅप अशा पद्धतीने नियोजन हे केलं गेल्या असं सर्वच विरोधी पक्ष बोलताय राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून माझा संविधानावर घटनेवर आणि कायद्यावर विश्वास आहे कालपासून पोलीस यामध्ये तपास करत असताना पोलिसांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि आपल्या सगळ्यांसमोर ज्या घटना घडल्या त्या त्यांनी मांडलेल्या आहेत तर मला असं वाटतं आपण पोलिसांना तपास करण्यासाठी काही अवधी देणं गरजेचं आहे यामधील काही मेडिकल रिपोर्ट सुद्धा समोर येतील ते सुद्धा पोलीस आपल्या समोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडतील त्याच्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी हा कायद्याच्या चौकटीतून होईल आपण वाट पाहूया किती निर्णय आहे झाली कीव सांगू शकणार कुठल्या कॅलेक्ट्रो ऑफिसला आपली भेटकी झाली ते 2 महिना आधी माहिती मला असं वाटतं कोल्हापूरकरांना मला सांगायला आनंद वाटेल सर्वाधिक पीटीबी कोल्हापूर मध्ये आणि आढावा भेटकीच्या निमित्ताने दिलेल्या आहेत आणि ह्याच सगळ्याचा रिव्ह्यू घेण्यासाठी मी आज एस पी ऑफिसला आले आणि म्हणून मी तुम्हाला विनंती केली होती की मी जाऊन त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मला तुम्हाला अजून फार सविस्तर आढावा देता येईल राज्य महिला आयोगाकडे महाराष्ट्रातल्या अनेक केसेस येतात अनेक तक्रारी येतात त्याचा पाठपुरावा करत असताना आम्ही संबंधित विभागाला त्या तक्रारी पाठवत असतो आणि बऱ्याच वेळा त्या तक्रारीचा त्या कधी कधी न्याय प्रविष्ट असतात कधी त्या समुपदेशनाकडे असतात कधी स्टॉप सेंटरच्या माध्यमातून चालतात आणि बऱ्याच वेळा या गोष्टींसाठी आम्ही स्वतः जेव्हा पोलीस अधीक्षक असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील ज्यांच्याशी चर्चा केल्यानंतर बऱ्याच वेळा त्या केसेस लवकर आम्हाला निकालात काढता येतात आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने मी एसपींची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आले यामध्ये मिसिंग केसेस असतील डीव्हीच्या काही केसेस असतील सायबर गुन्हेगारीच्या संदर्भात अनेक काही तक्रारी आमच्या आयोगाकडे आलेल्या आहेत आय सी कमिटीच्या संदर्भात आपण फार मोठी चळवळ उभी केली आणि मला विश्वास आहे आनंदही वाटला एका गोष्टीचा कोल्हापूरच्या पोलीस विभागाने आणि कामगार विभाग कलेक्टर विभाग यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची यंत्रणा पुढे चालू ठेवली आणि त्याचा लेखाजोखा दर महिन्याला त्यांनी आम्हाला सादर केलेला आहे आणि यामध्ये चांगल्या पद्धतीचा बदल होतोय मी हेही सांगेल की शंभर टक्के बदल लगेच कुठलाही आपल्याकडे होणार नाही पण जो काही बदलाचं वारं वाहतय याच्यामध्ये परिवर्तन करत असताना आपण निश्चितपणाने प्रगती केली हे सुद्धा सांगायला मला आनंद वाटेल आणि ह्या सगळा लेखाजोगा आढावा आमच्याकडे दर महिन्याला प्रत्येक जिल्ह्याचा येत असतो मी कोल्हापूरच्या पोलिसांचा कलेक्टर विभाग आणि आमचा विधी सेवा जिमाबा यांचे से मनापासून आभार व्यक्त करेल कारण की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीच्या आम्ही दिलेल्या सूचनानुसार बीट मार्शल जामिनी पत्या पोलीस काका असेल बडीकॉप असेल यांच्या माध्यमातून सुद्धा शाळा कॉलेजमध्ये भेटी देत खूप चांगल्या पद्धतीचं काउन्सलिंग केलेलं आहे याच्यामध्ये अजून काही सुधारणा करता येतील का याच्याबाबत निश्चित त्यांना मी सूचना करेन महाविद्यालयाच्याकडे या संदर्भात कोणत्याही तक्रारी आलेल्या नाही पण आम्ही जिल्हा न्यायालयात ज्यावेळेस आढावा घेतो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेत असतो राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री जे गृहमंत्री म्हणून या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन आहेत आणि मला असं वाटतं राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भात अतिशय सविस्तर माहिती वेळोवेळी आपल्या सगळ्यांना दिलेली आहे त्याच्यामुळे ही सगळी माहिती आपल्यापर्यंत व्यवस्थितरित्या होतो थँक्यू धन्यवाद